नेपाळ आणि श्रीयुत रामानंद चटर्जी. प्रवासी नावाच्या बंगाली मासिकात श्री रामानंद चटर्जी यांचा नेपाळ आणि अफगाणिस्तान या विषयावर एक लेख प्रसिद्ध झालाय. त्यात त्यांनी अफगाणिस्तानची आणि नेपाळची तुलना केली आहे. अफगाणिस्तानची लोकसंख्या अधिकात अधिक 64 लक्ष असून त्यात लढाईचे वेळी उपयुक्त असे फार फार तर 30 लाख शस्त्रधारी निघू शकतील. नेपाळची संख्याही 56 लाख इंग्रजी ग्रंथकार देतात. परंतु स्वतः नेपाळी लेखक 90 लक्ष ते 1 कोटींपर्यंत नेपाळी लोकसंख्या आहे म्हणून सांगतात. साहस, पराक्रम, रणकौशल्य यात नेपाळी लोक अफगाणांच्या तोडीस तोड आहेत. मुसलमान लोक अफगाणांची हिंदुस्थानवर स्वारी कधी होईल अशा उत्सुकतेने तिची मार्गप्रतीक्षा करीत आहेत. आणि तशी ती स्वारी होताच अफगाणी मुसलमानांसाठीच इंग्रजांच्या राज्यास उलथून टाकून हिंदुस्थानात अफगाणी पण मुसलमानी राज्य स्थापू म्हणून हे हिंदी मुसलमान मोठ्या आवडीने मनचे मांडे खात आहेत. परंतु पुढे प्रवासीकार सांगतात की कोण्याही हिंदूने असे स्वप्नातही आणले नाही की इंग्रज जाताच नेपाळचे हिंदू राष्ट्र हिंदुस्थानावर राज्य करू लागेल. आम्ही हिंदू लोक इतके चिंतित आहोत की भारतवर्षातून जेव्हा इंग्रज निघून जातील तेव्हा हा देश स्वाधीन होईल आणि अफगाणिस्तान, नेपाळ, तिबेट आणि चीन इत्यादी शेजाऱ्यांशी बंधुप्रेमाने वागेल. हिंदुस्थान आणि नेपाळ काय दोन आहेत? श्री रामानंद चटर्जीसारख्या विज्ञ, अनुभवी आणि विचारी लेखकाचे हातून वर उल्लेखलेले वाक्य लिहिले जावे याचे आम्हास राहून राहून आश्चर्य वाटत आहे. हिंदुस्थान हा एक देश आणि नेपाळ हा एक तिबेट चीनसारखा दुसरा देश, ही अगदी अडाणी कल्पना राजकारणाच्या जुन्या चाकोरीतच जन्मभर रखडत पडल्याने ज्यांच्या नवीन भौतिक, धाडसी आणि क्रांतिकारक अशा कोणत्याही विचारास ग्रहण करण्याच्या शक्तीच नष्ट झालेल्या आहेत, अशा हिंदूतील प्रमुख समजल्या गेलेल्या शेकडो जणांची अजूनही आहे हे आम्हास माहीतच आहे. परंतु श्री चटर्जीसारख्या पुष्कळ प्रसंगी स्वतंत्र आणि विशाल विचारास ग्रहण करण्याची क्षमता ज्यांच्या अंगी दिसून आलेली आहे अशा लेखकानेही नेपाळ आणि हिंदुस्थान हे दोन निरनिराळे देश आहेत असे अद्याप समजत राहावे याचे आम्हास आश्चर्यच नव्हे तर तीव्र दुःख वाटते. लहानपणच्या भूगोलात नेपाळ हा स्वतंत्र देश आहे म्हणून 7व्या वर्षी जे पाठ केले ते 70व्या वर्षी देखील आमचे लोक विसरू शकत नाहीत. भारतीयांची स्मृतिशक्ती श्रेष्ठतम आहे म्हणून उगीच नाही जगात तिचा इतका गौरव होत. नेपाळ स्वतंत्र देश आहे म्हणजे तो हिंदुस्थानचे इतर प्रांतांप्रमाणे ब्रिटिशांच्या जबड्यात गवसून परतंत्र झालेला नाही, इतकाच त्याचा अर्थ घेतला पाहिजे. ही गोष्ट आमच्या विद्वान लोकांसही अजून समजत नाही. त्यास आम्ही असे विचारतो की नेपाळला हिंदुस्थानच्या शेजारचा एक तिबेटसारखा दुसरा देश म्हणून जे आपण म्हणता ते कोणत्या कारणासाठी?
ब्रिटिश हिंदुस्थान म्हणजे हिंदुस्थान अशी विकृत व्याख्या आपणा सर्वांच्या डोक्यात जी खोल जाऊन बसलेली आहे तिचाच हा परिणाम नव्हे का? नाहीतर हिंदुस्थानच्या अनेक प्रांतांपैकीच नेपाळ ही एक प्रांत असता, हिंदुस्थान देशाचा आणि राष्ट्राचा एक उपांग, एक घटक असता, त्यास शेजारचा एक विदेश म्हणून समजण्यास आपणास तो प्रांत अजून सुदैवाने स्वतंत्र आहे त्याहून दुसरे कोणचे गमक उपलब्ध झाले आहे? ब्रिटिशांच्या हातात न गवसणे म्हणजे हिंदुस्थानच्या राष्ट्रापासून विलग होणे ही का स्वराष्ट्र आणि विराष्ट्र यांची व्याख्या आहे? हिंदुस्थान म्हणजे परतंत्र असणारा देश, जो स्वतंत्र भूभाग तो हिंदुस्थानी राष्ट्राचा भाग होईल तरी कसा? नेपाळ स्वतंत्र आहे तेव्हा तो दुसरा देश असलाच पाहिजे अशी अत्यंत दास्यप्रवण आणि दास्य सुलभ विचार प्रणाली नेपाळास हिंदुस्थानच्या बाहेरचा एक विदेश आहे म्हणून म्हणणाऱ्यांच्या त्या विधानात अंतर्भूत झालेली असते. त्यांनी या विचार विभ्रमातून आपली सुटका करून घेण्यास नुसते इतकेच स्वतःस विचारावे की जर दुर्दैवाने हिंदूंचे हे अवशिष्ट उरलेले एकमात्र स्वतंत्र राज्य पंजाबप्रमाणेच इंग्रजांच्या हातात गुरखा युद्धात अपजयी होऊन सापडले असते तर त्याचा बिहारप्रमाणेच एक प्रांत होऊन दिल्लीच्या गव्हर्नर जनरलच्या हाती त्याची सूत्रे असती नि विधिमंडळात त्यांचे निवडून आलेले प्रतिसहकारी प्रतिनिधी आणि राष्ट्रीय सभेत त्यांचे निवडणुकीत पडलेले असहकारी प्रतिनिधी येते जाते, तर नेपाळ हा हिंदुस्थानपासून विलग असलेला एक विदेशी आहे, एक परराष्ट्र आहे असे आपणास कधीतरी वाटते का? बंगाली, मराठी किंवा पंजाबी जसे एका राष्ट्रांचे घटक असून राष्ट्रीय सभेत एकत्र बसतात तसेच नेपाळही बसत असते तर त्यांना विदेशी म्हणून निवडून काढण्यास कोणचे तरी दुसरे गमक सापडणे शक्य झाले असते का? पण केवळ ब्रिटिशांनी वधिलेल्या आपल्या स्वातंत्र्याच्या रक्ताच्या लाल रंगाने बिहारपर्यंतचा हिंदुस्थानी भूगोल लाल झालेला दिसतो आणि नेपाळवर त्याचे शिंतोडे उडलेले दिसत नाहीत, म्हणून नेपाळ हा विदेश वाटू लागला. स्वातंत्र्य गमावणाऱ्या गमाऊपणाच्या कर्तबगारीने आम्ही मराठे, बंगाली, पंजाबी हिंदुस्थान देशाच्या नागरिकत्वास पारखे झालो. नाही, बिचारा नेपाळ, त्याने स्वातंत्र्य गमावले नाही. हिंदुत्वाचा देववंद्य ध्वज आपल्या दृढ अशा वीरबाहूंच्या बळावर अजूनही कसाबसा सन्मानाच्या उंच आकाशात फडकावीत ठेवला आहे. या पापासाठी तो हिंदुस्थान देशाच्या नागरिकत्वास मुकला. भारतवर्षाच्या बाहेर आम्ही त्याला हाकलून दिले, कारण भारतवर्षाचे मुख्य राष्ट्रीय लक्षण जे गमाऊपणा ते नेपाळात इतके उसकटपणे दिसून येत नाही. इंग्लिशांच्या भूगोलात नेपाळास विदेश म्हणत, पण नेपाळ इंग्रजांच्या हाती गवसला नाही म्हणून आपणही त्याला विदेश समजावे काय?
खरे पाहिले असता आज नेपाळ हाच काय तो खरा हिंदुस्थान आहे आणि आम्हीच हिंदुस्थानच्या राष्ट्रीयत्वाचे अधिकारापासून पदच्युत झालेलो आहोत. खरे भारतवर्ष आज जर कोठे जिवंत असेल तर ते नेपाळात आहे. बंगाल, महाराष्ट्र, पंजाब इत्यादी आमचे प्रांत भारतवर्षाचे केवळ स्मशान आहे, कारण येथे आम्ही भारताचे स्वातंत्र्य आणि हिंदुस्थानचा ध्वज पारतंत्र्याच्या चितेवर जाळून टाकिला. श्रीकृष्णाच्या आणि वेद भगवानाच्या भारताचा आज जर कोणी खरा उत्तराधिकारी असेल, केवळ वंशावळीच्या चिटोऱ्याच्या पुराव्याने नव्हे तर त्या पुराव्यासहच त्याहूनही निसंदिग्ध तर अशा पराक्रमाच्या पुराव्याने जर आज श्रीकृष्णाच्या स्वदेशाचा उत्तराधिकारी होण्यास आम्हा हिंदूत कोणी योग्य असेल तर तो नेपाळच होय. त्याने हिंदुस्थान देशाचे हिंदूपण अजून राखिले आहे. या पितृपरंपरागत भारतावर आम्हा सर्व बुडाऊ आणि अकर्मण्य कुलांगारांपेक्षा त्या वीरवर कुलदीपकाचाच अधिक अधिकार आहे. स्वतंत्र राहिला म्हणून नेपाळ ब्रिटिश हिंदुस्थानच्या बाहेर पडले, पण हिंदुस्थानच्या बाहेर पडणार नाही. जर स्वतंत्र राहिला म्हणून भारतवर्षात समाविष्ट होण्याचा अधिकार नेपाळला उरत नसेल तर परतंत्र झाल्यामुळे आम्हास भारतवर्षाचे नाव काढण्याचाही अधिकार उरत नाही. राजकारणाच्या काकतालीय घटनेने नेपाळ आज आपल्या हिंदुस्थानच्या इतर प्रांत संघाच्या कक्षेबाहेर एकटा पडलाय, म्हणून तो हिंदुस्थान देशाचा एक प्रांत नसून एक विदेश आहे असे अजूनही कोणास वाटत असेल तर त्यांनी स्वतःस असे विचारावे की जर आज महाराष्ट्र किंवा बंगाल स्वतंत्र असता तर केवळ एवढ्यासाठी आपण त्यास विदेश म्हणून समजलो असतो का? स्वदेश कोणता आणि विदेश कोणता हे राजकीय उलाढालीच्या अपघाताने मुख्यतः ठरत नसते, तर ते जाती, भूजल, निसर्ग, इतिहास आणि मुख्यतः इच्छा इत्यादी कारणावरून निश्चित होत असते. ही गोष्ट आमच्यामधील बहुश्रुत विद्वानासही सांगावी लागावी हे केवढे आश्चर्य आहे. आणि जर कोणा हिंदू लेखकास नेपाळ हा जाती, भूजल, निसर्ग, इतिहास इत्यादी प्रमुख कारणांसाठीच हिंदुस्थानी देशापासून विभिन्न असा एक देश वाटत असेल तर ती गोष्ट वरील आश्चर्याहूनही अधिक आश्चर्यकारक समजली पाहिजे. आज 2-3 वर्षे या विषयाची इतकी चर्चा हिंदुस्थानातील कित्येक इंग्रजी आणि देशी पत्रातून झालेली आहे की मासिक पुस्तकाच्या संपादकासारख्या अद्यावधी अप टू डेट माहिती असणे आवश्यक असणाऱ्या गृहस्थास ती माहिती झाली नाही असे सहसा घडावयाचे नाही. नेपाळ हा हिंदुस्थानाचाच एक प्रांत आहे आणि हिंदुस्थान जेव्हा स्वतंत्र होईल आणि त्याचे सर्व भाग विभाग संयुक्त करून एक राष्ट्र बनविण्यात येईल तेव्हा त्यात नेपाळ हा प्रांतही बंगाल महाराष्ट्राप्रमाणेच अगदी नैसर्गिक अधिकारानेच समाविष्ट होईल, होईलच होईल.
ही गोष्ट गेल्या 2-3 वर्षांच्या चळवळीने बहुतेक हिंदू पुढाऱ्यांच्या आणि सुशिक्षितांच्या कानावर गेलेली आहे, त्यास पटत चालली आहे. इतकेच नव्हे तर मुसलमानास त्या नेपाळविषयक हिंदू जागृतीची भीती पडावी इतका तिचा गवगवा आधीच झाला आहे. दिल्लीच्या खिलाफत परिषदेच्या अध्यक्षांनी देखील एका वर्षापूर्वीच हिंदू महासभेच्या पुढाऱ्यांवर असा आक्षेप केला होता की मुसलमानांच्या अफगाणिस्तानविषयीच्या आकांक्षास प्रत्युत्तर म्हणून हिंदू लोक नेपाळच्या स्वतंत्र हिंदू राज्याशी संगनमत करू लागले असून नेपाळ हा भारतवर्षाचा एक सहजसिद्ध प्रांत आहे म्हणून प्रचार करीत फिरत आहेत. ह्या एका नवीन संकटासही मुसलमानास तोंड द्यावे लागेल. या खिलाफत परिषदेच्या अध्यक्षांच्या भाषणात आम्हास तरी काहीच आक्षेपार्ह दिसत नाही. नेपाळशी आमचे संगनमत होणारच होणार, कारण ते कोणास प्रत्युत्तर म्हणूनच केवळ करावयाचे नसून ते नेपाळचे आणि आमचे संगनमत निसर्गाने ज्या दिवशी भारत घडले त्याच दिवशी घडवून आणलेले आहे. हिंदुस्थान आणि नेपाळ दोन देशच नाहीत. जसे हिंदुस्थान आणि बंगाल दोन देश नाहीत, बंगालचे आणि आमचे, महाराष्ट्राचे आणि आमचे, पंजाबचे आणि मद्रासचे संगनमत जसे आम्ही सर्व एका हिंदुस्थानी राष्ट्राचे अविभाज्य आणि सहज अवयवच असल्याने निसर्गानेच घडविलेले आहे, तसेच नेपाळशीही आमचे संगनमत सहज उपजत घडलेले आहे. हिंदुस्थान हा नेपाळी, बंगाली, मराठी इत्यादी सर्व हिंदू मात्रांचा स्वदेश आहे. आम्ही सर्व हिंदू एक राष्ट्र आहोत, होतो आणि असणार आहोत. कोणत्या कारणासाठी तुम्ही नेपाळ विदेश आहे म्हणून म्हणता? ते हिंदुस्थानच्या अगदी उत्तरेकडील पर्वतावर वसलेले आहे म्हणून? पण मग काश्मीर कुठे वसलेले आहे? त्यास कसे हिंदुस्थानचा भाग समजता? नेपाळात तिबेटमधल्या मानववंशाचे मिश्रण आहे म्हणून? पण मग बंगालमध्ये मंगोलियनांचे, महाराष्ट्रात सिथियनांचे, राजपुतान्यात हुणांचे, पंजाबात पिशाचांचे मिश्रण आहे म्हणून शेकडो दंतकथा आणि कथा प्रचलित आहेतच की नाहीत? बंगालचा किंवा महाराष्ट्राचा हिंदू हा जितका तिबेटी किंवा इंग्रजी मनुष्याशी विसदृश्य दिसतो आणि एकमेकाशी सुसदृश्य दिसतो, तितकाच नेपाळी हिंदूही त्यांच्याशी विसदृश्य आणि आमच्याशी सुसदृश्य दिसतो. नेपाळात मराठी, रजपुती, बंगाली, आंध्र आदी अनेक हिंदू प्रांतांच्या वसाहती जाऊन रक्तामांसाने एकजीव झालेल्या आहेत आणि नेपाळातून अनेक वसाहती या महाराष्ट्र प्रांतापर्यंत येऊन आमच्यात एकजीव होऊन गेलेल्या आहेत. इतिहासाने म्हणाल तर पांडवांचे काळापासून चंद्रगुप्तांपर्यंत पौराणिक साक्षीवरून आणि गुप्तांपासून गुरख्यांपर्यंतच्या ऐतिहासिक साक्षीवरून भारतवर्षांचा किंवा हिंदुस्थानच्या राष्ट्राचा नेपाळ हा महाराष्ट्र, पंजाब, बंगाल या इतकाच अविच्छिन्न अवयव झालेला आहे. किंबहुना चंद्रगुप्ताच्या पूर्वीपासून तो हर्षाच्या साम्राज्यापर्यंत नेपाळ हा महाराष्ट्र बंगालहूनही भारतीय साम्राज्याचा निकटवर्ती आधार आणि उपांग होता. तेव्हा कोणत्या आधारावर किंवा कोणत्या कारणासाठी तुम्ही बिहारपर्यंतच हिंदुस्थानची सीमारेषा आखून आमच्या रक्ताच्या, बीजाच्या आणि धर्माच्या नेपाळला मात्र हिंदुस्थान देशाच्या, आमच्या भारतवर्षाच्या बाहेर ढकलू पाहता?
ही विक्षिप्त कल्पना केवळ ब्रिटिश हिंदुस्थानच्या भूगोलात नेपाळचा उल्लेख नाही म्हणूनच काय ती लोकांच्या डोक्यात नकळत घुसली. दीड दमडीच्या परक्यांनी रचलेल्या भूगोलपत्रकाच्या चिटोऱ्याने टिपून टाकता येईल इतके काही नेपाळच्या आणि आमच्यामधील एकजीव रक्ताभिसरण आजही झालेले नाही. तेव्हा आमची सर्व हिंदू जनतेस अशी विनंती आहे की नेपाळ हा हिंदुस्थान देशाचा एक अविच्छेद्य भाग आहे. आमच्या राष्ट्र शरीराचे तो एक एकजीव उपांग आहे. ही भावना रात्रंदिवस जागृत ठेवा. ब्रिटिश हिंदुस्थानच्या भूगोलाचे चोपडे आज आहे आणि उद्या फाटले जाईल. त्या ब्रिटिश हिंदुस्थानच्या भूगोलाविरहित निसर्गनिर्मित असा हिंदुस्थानचा एक दुसरा अमर भूगोल आहे आणि त्या हिंदू हिंदुस्थानच्या भूगोलात नेपाळचा उल्लेख आहे. तो मात्र कोणाच्याही धाकदपटशाने पुसला जाणार नाही. हिंदुस्थान आणि नेपाळ अशी भाषा देखील नकळत्या राष्ट्रद्रोहाचे लक्षण आहे. हिंदुस्थान आणि महाराष्ट्र हा जसा वदतो व्याघात आहे तसेच वरील वाक्यही आहे. आमची आमच्या नेपाळी स्वदेशबंधूस आणि स्वधर्मबंधूस विनंती आहे की अशा भाषेचा प्रतिवाद आणि निषेध जसा आम्ही करतो तसा त्यांनीही प्रकटपणे करावा. या 2-3 वर्षातील नेपाळविषयक जागृतीमुळे नेपाळी लोकात हिंदू संघटनेची तत्वे प्रसृत होत आहेत, त्यांचे संघ बनत आहेत. देहराडूनची गोरखा समाचार आणि हिमालयन टाइम्स अशी हिंदुस्थानास भारतवर्षास आपला स्वदेश समजणारी राष्ट्रवादी पत्रे नेपाळी करते पुरुष चालवीत आहेत. त्यांनी नेपाळ हा हिंदुस्थान देशाचा महाराष्ट्रा इतकाच नैसर्गिक, ऐतिहासिक आणि जातीय विभाग नाही अशा अर्थाच्या विधानांचा तीव्र निषेध करावा. नेपाळ ब्रिटिश हिंदुस्थानाचा भाग नसेल, पण हिंदू हिंदुस्थानाचा भाग आहेच आहे. भारताचे तो अविभाज्य आणि राष्ट्रीय पूर्वपूजित शिरोभूषण आहे. भारताची जी भवितव्यता तीच नेपाळची खरी भवितव्यता आहे. आम्हास नेपाळी हे कोणी विदेशी लोक नाहीत, तर ते आमच्या स्वदेशीय बंगाल, पंजाब प्रांतस्थांप्रमाणे राष्ट्रबंधू आहेत. म्हणूनच राष्ट्रीय सभेत नेपाळास स्थान मिळालेच पाहिजे. जसे मुंबई, बंगाल इत्यादी विभागाचे गट ठेवलेले असतात, तसाच एक नेपाळच्या नावाने त्या राष्ट्रीय महामंदिराच्या सभामंडपात एक उपमंडप राखून ठेवला जावा आणि नेपाळी प्रतिनिधीस आमंत्रवून राष्ट्रीय सभेत समाविष्ट होण्याचा त्यांचा राष्ट्रीय अधिकार त्यास देण्यात यावा. राष्ट्रीय सभा भारतीय राष्ट्रसभा आहे. ब्रिटिश इंडियन काँग्रेस म्हणून ती स्वतःस म्हणवीत नाही, तर इंडियन नॅशनल काँग्रेस असे म्हणविते. एतदर्थ पांडिचेरी, गोमांतक यासही त्यात समाविष्ट होण्याचा जसा अधिकार आहे तसाच नेपाळलाही आहे. इतकेच नव्हे तर बंगाल, महाराष्ट्रादिक कोणत्याही प्रांतापेक्षा नेपाळला भारतीय राष्ट्रीय सभेत प्रवेश करण्याचा अधिकार अधिक आहे, कारण भारतीय राष्ट्राचे स्वातंत्र्य त्याने आपल्या विभागात तरी अजून राखून ठेवले आहे.
ज्याने भारतीय स्वातंत्र्याचा ध्वज अद्याप अद्याप परशत्रूपुढे न नमविता कसा बसा पण अशरणपणे फडकवीत ठेविला आहे, त्या नेपाळला भारतीय राष्ट्रसभेत नुसता समावेशच नव्हे तर अग्रपूजेचा मान मिळाला पाहिजे.